भारतीय जनता पार्टीचे सोलापूर लोकसभा उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांनी एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी त्यांनी सोशल मीडियावर मुलाखत देत असताना मुस्लिम समाजातील धर्मगुरू मुफ्ती मौलवी यांच्याविषयी चुकीचं विधान केल्यामुळे मोहोळ पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना मुस्लिम समाज बांधवांनी निवेदन देऊन जातीय तेढ निर्माण करणाऱ्या राम सातपुते यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी प्रमुख मागण्यासाठी मोहोळ पोलीस स्टेशनला मुस्लिम समाज बांधवांनी निवेदन दिले. याप्रसंगी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष बिलाल मुबारक शेख, ॲडव्होकेट इरफान पटेल, हाजी बिलालभाई शेख, रमेश शिंदे, मिनाज सुरकी, अयाज शेख, रशीद शेख, लतीफ शेख आदीसह समाज बांधव उपस्थित होते.
सोलापूर लोकसभेचे जे उमेदवार आहे राम विठ्ठल सातपुते यांनी जे काल मुस्लिम समाजाबद्दल वक्तव्य केलेले आहे ते चुकीचे आहे. त्याबद्दल सर्व मुस्लिम समाज त्यांचा निषेध करत आहे आणि मुस्लिम समाज कधीही बर्दाश्त करणार नाही. आणि जे मुस्लिम समाजाचे बद्दल त्यांनी जे वक्तव्य केले, मशिदीच्या बद्दल वक्तव्य केलेले आहे आणि धर्मगुरू आमचे मुस्लिम समाज त्यांच्याबद्दल पण जे वक्तव्य केलेले आहे त्याबद्दल मी बिलाल शेख काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षच्या वतीने त्यांचा मी जाहीर निषेध करत आहे.
मी एक शेतकरी कुटुंबातला सदस्य असून मी एक खेडेगावात राहतो, सय्यद वरोडे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. यांनी जे काल भाजपचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांनी जो वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि निंदनीय आहे. मस्जिदमध्ये जे आहे ते आम्हाला शिकवण दिली जाते ते आमच्या धर्माविषयी, नमाज पाच टाईम नमाज पडण्याविषयी आणि असं जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की मौलवी आणि आमच्या मस्जिदमध्ये भाजपविषयी षडयंत्र रचून मतदान न करण्याचं जे असं काय वक्तव्य त्याला केलेलं आहे ते एकदम साफ चुकीचं आहे. याच्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं त्यांनी कृत्य केलेलं आहे. आणि खेडेगावात सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून राहतात आणि गुन्ह्यागोविंदानं नांदतात. आज जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम भीतीपोटी केलेलं आहे, का तर त्यांचा पराभव हा निश्चित आहे. आणि काँग्रेसला जे लोक मानायला लागले ते तुमच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमुळे मानायला लागले. त्यांनी तुम्ही हार पचविण्याची ताकद नाही त्यांच्यात. असला उमेदवार काहीच कामाचा नाही की गेले दहा वर्षे हीच काम झालेलं आहे, तेच काम यांच्या हातनं व्हायला लागलेलं आहे. आणि लोकांचे मन भडकवून मतं जिंकवता येणार नाहीत, एवढं बोलून मी.